अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
बोल. नमस्कार, सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन. मी एम डी सैफन शेख दोनशे एकोणपन्नास विधानसभा मतदारसंघातून शहर मध्य या विध- मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. तर मतदारांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की माझ्या पेनाचे नीप या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करावा. कारण आपण बघितलं की या विधानसभा मतदारसंघात एकूण एकोणीस उमेदवार आहेत. त्याच पद्धतीने ह्या लोकांनी काहीच केलेले नाही म्हणून मी स्वतः म- अपक्ष उमेदवार म्हणून थांबलो आहे. अनेक लोक आहेत यात, अनेक मोठे मोठे पक्षाचे लोक आहेत, पैशाने बलबंद लोक आहेत, परंतु मी एक सामान्य कुटुंबातला शेतकरी वर्गातला माणूस असल्यामुळे मी जनतेसमोर निवडणुकीस जात आहे. तर माझी मतदारांना एवढीच कळकळीची विनंती आहे की येणारा वीस नोव्हेंबर रोजी मतदानाचा दिवस आहे. प्रत्येक तरुण वर्ग असतील, म- ज्येष्ठ नागरिक असतील, स्वतःहून मतदान करावे. घराच्या बाहेर पडून मतदान शंभर टक्के होईल शहर मध्यमध्ये अशी प्रत्येक मतदाराला हात जोडून विनंती करतो. कारण आपण पाच वर्षात प्रत्येक म- अं, राजाला चुनायचा एक आपल्यासाठी अं, चालून आलेली संधी असते आणि संविधानाने दिलेला तो अधिकार आहे, त्याचा पुरेपूर आपण वापर करून आपल्याला कसं लोकप्रतिनिधी पाहिजे, आपल्यासाठी कोण काम करतं असं आपण स्वतःहून विचार करून माझ्या पेनाचे नीप या चिन्हाला मतदान करेल असं आपल्याकडून आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या सोलापूर शहरामध्ये खूप मोठमोठे उद्योजक आणि राजकीय पक्षाकडून अनेक लोक दिग्गज या ठिकाणी मध्यमध्ये उमेदवारी भरलेली आहे. त्या ठिकाणी आपण यांना कशा पद्धतीने बघतो?
सर, बघण्याचा दृष्टिकोन काहीच नाही बघा. प- प्रत्येक जण थांबले तर संविधानाने दिलेला अधिकार आहे. या लोकांनी काम केले नाही म्हणून ते यांना माझ्यापासून धोका आहे असं मला काही लोकांनी फोन केला. मला काही लोकांनी म्हणलं माघारी द्या, कारण मी शंभर टक्के निवडून येणार हे खात्री आहे. आणि माझं माझं जे माझी यंत्रणा काम करत आहे, तुम्ही बघत असाल प्रत्येक गल्लीबोळात माझी यंत्रणा काम करत आहे. त्या पद्धतीने ह्या लोकांना भीती आहे माझी. कदाचित यांना अं, समजलं असेल की शंभर टक्के हा एम डी सैफन शेख निवडून येणार, कारण माझं जे पेनाची नीत आहे, मी जे क्षेत्रात काम करतो, मी पत्रकारी क्षेत्रात काम करतो, माहिती अधिकार म्हणून काम करतो, या सर्व गोष्टीची मला जाणीव आहे. प्रत्येक गोष्ट पारदर्शकपणे कसं काम करता येईल या पद्धतीने मी काम करणार आहे. किती जरी मोठे असण्याचं का झालं, शेवटी निवडायचा अधिकार हे मतदार राजाला आहे, म्हणून त्याला मतदार राजा असं म्हणतात. आणि मला इथे एक नमूद करायचं आहे, आपण मतदाता नाही, मतदार राजा म्हणून आपण मतदान करावं. दान केलेले वस्तू कधीही विचारले जात नाही, पण मतदार म्हणजे दार कसं उघडलं जातं हे करणं आपलं काम आहे. आणि येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी आपण मतदान करेल असे आपल्याकडून आपा आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.